नमस्कार बहिणींनो, अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई, तुम्हा सर्वांना या लाडक्या भावाचा सादर प्रणाम आहे, नमस्कार आहे. टेन्शनच होतं नाही, असं वाटलं पगार कधी होते कधी होत नाही. दोन दोन महिने पगार नाही झालं की टेन्शनच येतं आहे नाही बहिणींनो. परंतु हा जो पगारीचा प्रश्न आहे आता तो आपला मार्गी लागलेला आहे, कारण की पगार जो आहे तर तो फक्त आता दोन ते तीन दिवसामध्ये हमखास होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं काहीही काळजी करू नका. किती दिवसामध्ये? दोन ते तीन दिवसामध्ये. आणि त्याही महत्त्वाचं म्हणजे काय, तर जो ग्रँटचा जो प्रश्न होता, बरोबर आहे, तर तो ग्रँट काय आता सँक्शन झालेला आहे, त्याच्यामुळं आपला जो हेड आहे तर ती हेडवरती पैसे लवकरच जमा होणार आहेत. ठीक आहे, आता ॲक्च्युली तो बावीस तारखेला जी आर निघालेला होता आणि बावीस एप्रिलला जी आर निघाल्याच्या नंतर ताबडतोब म्हणजे फक्त एक किंवा दोन दिवसामध्ये जे पैसे आहेत तर ते आपल्या हेडला जमा होणं अपेक्षित होतं. आणि मला असं वाटतं की आता पगाराचा जो प्रश्न आहे तो हेडवरती पैसे जमा झाल्या कारणामुळं आता काही अडचण येणार नाही. आता बरोबर आहे, पैसा जमा झाला त्याच्यामुळं आता काहीच अडचण येणार नाही, येणार नाही, बरोबर आहे. मग हा पैसे आता आपल्या खात्यावरती येणार आहेत. मग कोणाची उसनवारी केली असेल तर उसनवारी, कोणाचे उसने घेतले असतील, कोणाला द्यायचे असतील तर ते सगळे आपण कामं करू शकतो. बाकीचा प्रश्न वेगळा आहे. काही अंगणवाडी सेविकाताईंना कोणाला घेण्याचीही आवश्यकता नाही, कोणाचे पैसे कोणाला देण्याची सुद्धा आवश्यकता नाही, चांगल्या सुस्थितीत आहेत त्या. परंतु काही बहिणींवरती निश्चितच जर पगार वेळेवर झाला नाही तर फार अडचण निर्माण होते. सध्या लगनसराईचा काळ आहे, आलेला पगार दहा पंधरा हजार रुपये कमीकडे खर्च होतात हे माहितीसुद्धा पडत नाही. परंतु असो, आपल्या बहिणींच्या खात्यावरती साधारणतः दोन ते तीन दिवसामध्ये हमखास पैसे जमा होणार आहेत. काही बहिणींच्या खात्यावरती हा व्हिडिओ तुम्ही बघत असताना पैसे जमा झालेले सुद्धा असतील. पैसे जमा झाले असतील तर सांभाळून ठेवा. आपल्याला पेन्शन आणि ग्रॅज्युएटी सध्या तरी नाही आहे, त्याच्यामुळं जी पगार मिळालेली आहे त्याच्यापैकी काही पैसे सेव्ह करून सुद्धा नक्की ठेवा. काळजी घ्या स्वतःची. नमस्कार, धन्यवाद.